नमस्कार मामा. नमस्कार दादा.
काय घेणार, चहा, कॉफी की सरबत?
कॉफी सांग.
मम्मी, यांना कॉफी कर ग. हो. अं, जेवणामध्ये चिकन, मटन की फिश खाणार?
मटनच सांग.
अं, दादा ऐक ना, यांना आहे ना मटनच आवडतं, तू मटनच घेऊन ये.
हो, जेवण उत्कृष्ट झालंय. मामींना सांग जेवण एक नंबर झालेलं आहे. काय
बर, आता एक काम करा, रूम मध्ये जाऊन मस्त आराम करा. एसी चालू करून ठेवलाय मी, मस्त दार लावून झोपा शांत. हे मम्मी, आता मिक्सर वगैरे अजिबात चालू करू नको, नवरा झोपलाय माझा, उगाच त्यांची झोप मोड नको व्हायला.
एक क्षितिजा, पाणी घरी एक ग्लास.
अहो घ्या ना तेवढं तरी हाताने, सगळं आयतं लागतंय या माणसाला.
क्षितिजा, जेवायला काय केले?
रात्रीचा शेवगा राहिलाय तुमच्या वाटेचा, तोच खायचा आता.
हे ऐक ना, मी झोपायला चाललो जरा, आणि जरा आवाज नको करू कामाचा, झोपू जरा निवांत. हे क्षितिजा, अरे मिक्सर बंद कर ना, झोपू दे ना जरा. याला जरा झोपून देत नाही निवांत.